नमस्कार मित्रांनो, मी अजय बनगे. आज कोल्हापूर येथील केर्ली गावची यात्रा असल्यामुळे बैलगाडीच्या शर्यती त्यांनी भरवल्या होत्या. त्या पाहण्यासाठी मी जात होतो. शर्यती बघायला आल्यानंतर बैलांची अशी गुलाल लावून अशी सजावट केली जात होती. हे पहा ही मुले आणि हे गाडीवान देखील बैलाजवळच आपल्या तयारी त्यांची करत होते. केर्ली गावचं मैदान हे बऱ्याच वर्षांनी झालेले आहे, कारण आता सरकारने पण याच्यावर निर्बंध आणलेले आहेत. तरी पण या कमिटीने रीतसर पूर्णपणे पोलीस प्रशासनाला सहकार्य करत अशी परवानगी, रीतसर परवानगी घेऊनच हे मैदान त्यांनी भरवलेलं होतं आणि तुफान तुफान हे मैदान भरलेले होते. बुलेट हरण्या आणि सुपरचा सोन्या पाठीमागचा.
फक्त या गुलाल आल्या नाही, पहिला फक्त गुलाल ज्योतिबाचा. हा, ज्योतिबाचा गुलाल तोच गुलाल होता पहिला.
यांचं नाव काय हो?
बैल काय ओळखत नाही मला सगळे.
गाडीवान कोण आहे हो? सूरज खोत. गाडीवान कोण आहे हो? नाव सांगा की नाव. नाव नाही का. दादा, गाडीवान कोण आहे? शशीबापू.
बक्षीस देणगीदार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. राहुल गवळी, आपण मैदानाच्या पूजेच्या तिथं उभं राहायचं आहे. सर्व टू व्हीलर वाल्यांना सूचना आहे, आपण गाडी लावायची नाही. ही विदाउट नंबर गाडी कुणाची आहे? हॅलो,
ज्या बैलगाडी मालकाने अजून नाव नोंद केलेलं नाहीत त्याने लवकरात लवकर नाव नोंद करायचे आहेत.
एकट्या नंबराप्रमाणे उभा केल्यात काय?
येताना आधार कार्ड घेऊन यायचं आहे.
टू व्हीलर वाल्यांना सूचना आहे, परत एकदा सांगतो. सुदीप सांगलीकर, आपण ड्रोन चालू करायचा आहे.
कर्नाटक, महाराष्ट्र या ठिकाणी नाव लौकिक केलेलं हिंद केसरी हरण्या याचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. गाड्या मागं फिरल्यात, आपण बाजूला व्हायचं आहे, मैदान रिकामं करायचं आहे. सर्व शर्यत शौकीन हिंद केसरी हरण्या या बैलाचं आगमन आहे. ए, या गाडीवर दगडफेक करा रे, या गाडीवर दगडफेक, फोडा गाडी ते, फोडा फोडा तुम्ही, फोडा, हा ना, हा आणा तुम्ही बाहेर काढा.
सुरुवातीला ए कमिटीचा कुणी आगाऊपणा करा ना, कुणी काठीबिडी मारा.
संभाजी आबा खडके, सर्जेराव संभाजी सावेकर, प्रकाश शिरोलीकर
सचिन पाटील गाडी काढा तुमची. बाजूला व्हा, गाड्या सुटल्या, बाजूला व्हा. पब्लिकने बाजूला व्हा, गाड्या सुटलेल्या आहेत.
ते दोन गट सोडण्यात येणार आहेत.
अरे बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा.
चला साईडला वा, साईडला वा. चला नाव लिहून घ्या. चला अतिशय चांगली चपळाईने गाडी आलेली आहे. पाठोपाठ तिसरी गाडी आली आहे, साईडला वा. अशोक माने नाव व्यवस्थित लिहून घ्या. गाडीकडे बघा पुढं.
निशान जे देतील त्याने नाव आणि नाव सांगायचा येऊन. निशान ज्यांनी दिलंय त्याने आपलं नंबरचं नाव सांगायचं आहे. रिकामं करा, गाड्या आल्या.
गाडी आली, गाडी आली. ए हरिबा, माणसं बाजूला करा की.
2 नंबर कुणाचा आहे त्याचं नाव नोंद करा. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, सोडा, जाऊ द्या, मागं गाड्या घेऊ नका.
माग्या.
जा. ज्या गाडीवानावर कलर आहे त्यांना बघूनच निशान द्या.
ए बंड्या सांग, ए थांब इथं बंड्या सांगतो. पेन कलरच्या दोन गाड्या आल्या. सुधीर. हो हो.
गाडीचा कलर बघा.
सहर्ष स्वागत.
तसेच शर्यत शौकीन आणि शर्यत कमिटी या सगळ्यांचं मनापासून राहुल भाईंचं अभिनंदन.
साऊंड कमी
त्याचबरोबर चिखलीगाव
ती सोडण्यात येणार आहे.
थोड्या गाड्या सुद्धा साईडला. 1 2 3 4 5 6 7 8. पक्का राऊंड
पता नहीं पूछता।
पक्का.
गाड्या बाजूला घ्या, गाड्या बाजूला घ्या, नंबर बघून द्या. फोन या लागल्यात आपल्याला इथं.
अरे घासाला चला साईडला जरा, क्रॉस मध्ये चला, क्रॉस मध्ये, क्रॉस मध्ये चला साईडला.
घासाघास आहे नंबरला, 3 नंबरच्या गाडीत घासाघास आहे.
अरे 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 चला, अतिशय तोला मोलाचं मैदान पार पडलेलं आहे.
हॅलो, पब्लिक बाजूला व्हायचं आहे. गाड्या आता सुटणार आहे.
राजू मामा 13 गाड्या आहेत काय?
पब्लिक राऊंड रिकामं करायचं आहे.
13 गाड्या बघा, 13.
दादू दादू बुडाले जरा बाजूला व्हा.
स्टेजवर खाली थांबा. आपण स्टेजच्या गाड्या नंबर प्रमाणे उभा करायच्या आहेत. राजू मामा गाड्या थांबवा, सोडायचं नाही, वडणी धरा वडून. राजू मामा गाड्या बघा, 13 गाड्या आहेत का? वाल्मिक आंबुसकर 13 गाड्या बघा, 13. मागा पुढे काही नको, 13 गाड्या आहेत आपल्याला या गटात.
हे पळत नाही
गाड्या मापून सोडा. उत्तम भाऊ 13 गाड्या आहेत बघा, 13 गाड्या बघून घ्या. 13 गाड्या फज्जावर आहेत का बघा. आता आलेल्या गाड्यांचा नंबर निशाण घेऊन यायचा आहे. उत्तमदा गाड्या आपण नंबराप्रमाणे लावून घ्यायच्या आहेत.
तिकडच्या तिकडच्या कोपऱ्यातला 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 ते मगासारखं होणार ते. ते काय बाई, कोपऱ्यातलं काय सांगताय ना.
मी आता योगेश राऊत यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
प्रियंका कॅटरचे मालक युवा उद्योजक योगेश राऊत यांचं आगमन झालेलं आहे.
कमिटीतर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.
बापू भेटला ना असं. योगेश राऊत युवा उद्योजक प्रियंका कॅटरचे मालक यांचं आगमन झालेलं आहे. अरे
गाड्या सुटलेल्या आहेत, बाजूला वा.
चला साईडला या, साईडला या. शपथ. चला दुसरा चौसा दुसरा गट
दुसरा चौसा दुसरा गट सुटलेला आहे.
पेक्षा एक सरळ चाललेला आहे. चला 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 क्रॉस क्रॉस क्रॉस.
साईडला वा गाड्या.
चला अतिशय तोला मोलाची शर्यत पार पडलेली आहे.
1 2 3 1 2 3.
एक. चला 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 चला, अतिशय पुढे गेला कलर काम करा. त्याने तिथं काहीतरी लावायला पाहिजे आडवं.
टू व्हीलर बापू गाड्या मापाने सोडा, नंतरच्या गाडीत लॉट मध्ये बघू.
हो, हा ते पळून द्या, त्या दोघांना घेऊ नका. चुरशीचं मैदान,
मैदानातून बाजूला व्हायचं आहे, मैदानातून बाजूला व्हायचं आहे.
लहान मुलं कुणाचे असतील ते सांभाळा.
सर्व शर्यत शौकीनांना सूचना आहे, आपण वाट करून द्यायची आहे.
लहान मुलं.
गाड्या सुटताना अनुचित प्रकार काय घडू नये, आपण जागा रिकामी करून द्यायची आहे, वाट करायची आहे.
पब्लिक बाजूला व्हा, गाड्या बाजूला गाड्या, गाड्या सुटल्या बघा, गाड्या सुटल्या,
11 गाड्या गेल्या बघा, 11 गाड्या.
गाड्या सुटल्या, बाजूला व्हा, गाड्या सुटल्या, बाजूला व्हा.
ब गटाचा पहिला राऊंड 11 गाड्या आहेत. गाडी सर्व गाड्या आल्याशिवाय गाड्या सोडू नका.
ए ड्रोन आला. पलवान सावध राहा.
जे निशाण घेऊन आहेत त्याने आपलं नाव नोंद करायचं आहे. नंबर प्रमाणे साईडला वा,
अतितटी अतिशय अतितटी चालू आहेत.
गाडीवाल्यांना वाट करून द्या,
चला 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 चला, जरा साईड जरा.
गाडीवाल्यांना वाट करून द्या.
अतिशय अतितटी सामना पार पडलेला आहे.
गाड्या सगळ्या गाड्या येत ना, गाड्या मापा. ही गाडी डबल आहे बघा, गाडीवर डबल आहे बघा.
जाऊ द्या, जाऊ द्या. गाड्या बाजूला घ्या, गाड्या बाजूला घ्या.
आणू नका. मैदान पूजन होऊन सगळ्यात जास्त नारळ फोडल्यानंतरच त्या ठिकाणी मैदान सोडण्यात येईल.
मैदान पूजन झाल्याशिवाय गाड्या सोडू नका. 2 नंबर 3 नंबर साठी सुरूच आहे. आपण गाडीवाल्यांना वाट द्यायची आहे, गाडीवाल्यांना वाट द्यायची आहे. बाजूला सरका,
अत्यंत मैदान या ठिकाणी चालू आहे.
बाजूला वा.
दुसऱ्या आणि तिसऱ्या नंबरसाठी.
ड्रोन चेक केल्याशिवाय नंबर देणार नाही कुणी, काही बोलू नका.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, सोडा, जाऊ द्या, सोडा.
घासाघासे. हाय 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 हाय.
बाजूला बाजूला वा गाड्या.
अतिशय तोला मोलाची लढत, प्रेक्षणीय अशी लढत झालेली आहे.
गाडीवान.
मैदान संपल्यानंतरची गर्दी पहा, ही तुफान तुफान पब्लिक होतं. केर्ली गाव तसंच त्याच्या आसपासची गावं देखील शर्यती पाहण्यासाठी आलेली होती. याच्यावरूनच तुम्ही विचार करू शकता की महाराष्ट्रात, अखंड महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यतप्रेमी किती पब्लिक असतं. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.